मित्रांनो, एकदा एका शिष्यानं आपल्या गुरूंना यश मिळवण्याचं अर्थात यशस्वी होण्याचं रहस्य विचारलं. त्यावेळेस तो शिष्य आपल्या गुरूंना म्हणतो की मी यश मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहतो, सातत्यानं धडपड करत राहतो, पण तरी देखील मला यश मिळवता आलं नाही, मला यशस्वी होता येत नाही. असं ज्यावेळेस मित्रांनो तो शिष्य आपल्या गुरूंना म्हणतो, त्यावेळेस त्या गुरूंनी तो शिष्य यश मिळवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करत राहतो, कशा प्रकारे मेहनत करत राहतो, हे सर्व त्या ठिकाणी त्या गुरूंनी बघितलं. आणि त्यावेळेस ते गुरु आपल्या शिष्याला म्हणतात की तू एक दिवस माझ्यासोबत नदीवर स्नान करण्यासाठी चाल आणि मग मी तुला सांगतो यश मिळवण्याचं रहस्य काय ते. तसा तो शिष्य आपल्या गुरूंसोबत नदीवर स्नान करण्यासाठी जातो आणि त्यावेळेस ते दोघंही पाण्यामध्ये उतरतात. आता पाण्यामध्ये उतरल्यानंतर पाणी लागतं त्यांच्या गुडघ्यापर्यंत आणि त्यावेळेस त्या शिष्यानं पुन्हा गुरूंना विचारलं की गुरु, आता तरी सांगा यशस्वी होण्याचं रहस्य काय ते. तसे गुरु म्हणाले की जरा अजून पुढं चाल, मग मी तुला सांगतो यशस्वी होण्याचं रहस्य काय ते. त्यानंतर ते दोघंही पुढं जातात. आता पाणी लागतं त्यांच्या कमरेपर्यंत आणि त्यावेळेस त्या शिष्यानं पुन्हा गुरूंना विचारलं की आता तरी सांगा यशस्वी होण्याचं रहस्य काय ते. तसे गुरु म्हणाले की जरा अजून पुढं चाल, मग मी तुला सांगतो यशस्वी होण्याचं रहस्य काय ते. त्यानंतर दोघंही पुढं जातात. आता पाणी लागतं त्यांच्या छातीपर्यंत आणि त्यावेळेस त्या शिष्यानं पुन्हा गुरूंना विचारलं की गुरु, आता तरी सांगा हो यशस्वी होण्याचं रहस्य काय ते. आणि तसे ते गुरु त्या शिष्याला म्हणतात की तू एकदा पाण्यामध्ये बुड आणि मग मी तुला सांगतो यशस्वी होण्याचं रहस्य काय ते. आणि मित्रांनो, त्यावेळेस तो शिष्य पाण्यामध्ये बुडला. पण मित्रांनो, ज्यावेळेस तो शिष्य पाण्यामध्ये बुडतो त्यावेळेस त्या गुरूंनी त्या शिष्याच्या डोक्यावर घट्ट असा हात ठेवला आणि त्या शिष्याचं डोकं त्या गुरूंनी त्या पाण्यामध्ये घट्ट दाबून धरलं. पाण्यामध्ये बुडलेला तो शिष्य पाण्याच्या बाहेर येण्यासाठी जीवाच्या आकांतानं धडपड करू लागला, प्रचंड मेहनत करू लागला, पण तरी देखील त्या गुरूंनी त्या शिष्याचं डोकं सोडलं नाही. पण मित्रांनो, थोड्या वेळानं ज्यावेळेस त्या गुरूंनी त्या शिष्याच्या डोक्यावरनं हात काढला त्यावेळेस पाण्यामध्ये बुडलेला तो शिष्य झप्पदेशी वरती आला आणि पाण्याच्या वरती आल्यानंतर त्यानं एक दीर्घ असा श्वास घेतला आणि थोड्या वेळानं तो शांत झाला. आणि मित्रांनो, त्यावेळेस ते गुरु त्या शिष्याला म्हणतात की तू ज्यावेळेस पाण्यामध्ये बुडलेला होता, पाण्याच्या बाहेर येण्यासाठी तू प्रचंड धडपड करत होता, मेहनत करत होता, त्यावेळेस तुला सगळ्यात जास्त गरज कशाची भासली? आणि त्यावेळेस तो शिष्य आपल्या गुरूंना उत्तर देतो की मी पाण्यामध्ये असताना मला सगळ्यात जास्त गरज हवेची, श्वासाची भासली. आणि त्यावेळेस ते गुरु त्या शिष्याला म्हणतात की पाण्यामध्ये असताना तुला ज्या तीव्रतेने हवेची गरज भासली, तुला ज्या तीव्रतेने श्वासाची गरज भासली, त्याच तीव्रतेने ज्या दिवशी तुला यशस्वी यशाची गरज भासणार त्या दिवशी तू निश्चितच यशस्वी होणार.
खरं तर मित्रांनो, यश मिळवण्याचं आणि यशस्वी होण्याचं जगामध्ये याच्या पलीकडं कोणतंही रहस्य नसल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर यशस्वी होण्यासाठी ज्यावेळेस आपण आपल्या मनापासून प्रयत्न करतो, संघर्ष करतो आणि ते यश मिळवण्यासाठी सातत्यानं आपण आपल्या मनापासून धडपड करत राहतो, त्यावेळेस मित्रांनो आपण खऱ्या अर्थानं यशस्वी होतो. हा मित्रांनो यशापर्यंत पोहोचण्याचा सगळ्यात मोठा नियम असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, यश मिळवणं हे सोपं असतं, पण मिळवलेलं यशही आपल्याला टिकवता यायला हवं. तर मित्रांनो त्याचा आनंद खऱ्या अर्थानं आपल्याला आयुष्यभर मिळत राहतो. खरं तर मित्रांनो, दोन कोंबड्यांमध्ये झुंज सुरू झाली आणि त्या कोंबड्यांमध्ये जो बलवान कोंबडा होता त्यानं आपला इतर प्रतिस्पर्धी असणारा तो दुसरा कोंबडा त्याला अत्यंत त्यानं रक्तफोंबाळ करून टाकलं. त्याला थोड्याच वेळात त्यानं जेरीस आणून टाकलं आणि थोड्याच वेळात त्या बलवान कोंबड्यानं त्या समोरच्या कोंबड्याचा त्या ठिकाणी पराभव केला. आणि त्यावेळेस त्या विजयी झालेल्या कोंबड्याकडे बघून इतर सर्व कोंबड्या त्याच्या नावाचा जय जयकार आणि जयघोष करू लागले. आणि त्यावेळेस त्या विजयी झालेल्या कोंबड्याला स्वतःचं कौतुक आणि स्वतःचा अभिमान त्याला त्या ठिकाणी वाटू लागला. आणि त्यावेळेस त्याच्या मनामध्ये विचार येतो की आपल्या या विजयाबद्दल सगळ्यांना माहिती कळावी, त्यासाठी मित्रांनो तो विजयी झालेला कोंबडा एका उंच जागेवर जातो आणि त्या उंच जागेवरनं तो विजयी झालेला कोंबडा इतर सर्व कोंबड्यांना म्हणतो की माझा इतका ताकदवान, माझ्या इतका बलवान कोणीच नाही आहे आणि माझा पराभव कोणीच करू शकत नाही. अशा प्रकारे मित्रांनो तो विजयी झालेला कोंबडा त्या ठिकाणी म्हणत असतो. आणि मित्रांनो तेवढ्याच वेळात आकाशातनं एक गरुड क्षणात त्या विजयी झालेल्या कोंबड्यावर झेप घेतलो झेप घेतो आणि त्या गरुडानं त्या ठिकाणी एकाच फटकाऱ्यामध्ये त्या कोंबड्याला त्या ठिकाणी संपवलं आणि तो गरुड केव्हाच त्या कोंबड्याला घेऊन आकाशामध्ये उंच त्या गरुडानं झेप सुद्धा घेतली. खरं तर मित्रांनो हीच गोष्ट आपल्याला सातत्यानं शिकवत असते की आपण ज्यावेळेस यशस्वी होतो, आपण ज्यावेळेस आपलं स्वप्न आणि आपलं ध्येय पूर्ण करतो, त्यावेळेस मित्रांनो आपण थोडंसं नम्र सुद्धा व्हायला हवं. आपण यशस्वी झालो म्हणून आपण इतरांना कधीही कमी लेखायला नको. उलट आपल्या यशाचा इतरांना काही फायदा होणार का, आपल्या यशामुळं त्याच्यातनं इतरांना काही प्रेरणा मिळणार का, याचाही मित्रांनो आपण कधीतरी विचार करायला हवा. आपण आपल्या यशाचा फायदा स्वतःसाठी न घेता त्याचा इतरांना काही फायदा होणार का, याचाही मित्रांनो कधीतरी विचार करायला हवा. तर मित्रांनो आपल्या यशाचं आपल्याला कौतुक वाटणार आणि इतरांना सुद्धा त्याचा निश्चितच अभिमान वाटणार. ही पण गोष्ट मित्रांनो आपण कधीतरी जाणून घ्यायला हवी. खरं तर मित्रांनो यश मिळवण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही यशापर्यंत पोहोचण्यासाठी त्या मार्गावर सातत्यानं प्रवास करत असतात, तो प्रवास करत असताना काही संकट तुमच्या समोर उभे राहतील, काही अडथळ्यांचे खडे तुम्हाला टोचायला टोचायला सुरुवात करतील. आता ते खडे टोचायला लागले मग रस्ता बदलू नका, माघारे फिरू नका, थोडेसे नम्र व्हा, खाली वाका, ते खडे उचला, बाजूला टाका आणि पुन्हा पुढं चालत राहा. खरं तर पुढं गेल्यानंतर एखादा मोठा दगड तुम्हाला आडवा येणार. आता दगड आडवा आला म्हणून परत माघारी फिरू नका, सरळ त्या दगडावर उभे राहा, स्वतःची उंची वाढवून घ्या आणि पुन्हा पुढं चालत राहा. खरं तर पुढं गेल्यानंतर एखादा मोठा पर्वत तुम्हाला दिसणार. आता तो पर्वत आडवा आला म्हणून परत माघारी फिरण्याचा विचार मनामध्ये येऊ नका, येऊ नका देऊ. सरळ त्या पर्वतासमोर उभे राहा, थोड्या वेळ शांत मनाने विचार करा आणि त्या पर्वताला वळसा घाला आणि पुन्हा पुढं चालत राहा. पुढं गेल्यानंतर यश तुमची निश्चितच वाट पाहत असणार. खरं तर मित्रांनो, यशस्वी तोच व्यक्ती होतो जो व्यक्ती यश मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहतो, संघर्ष करत राहतो. आणि मित्रांनो, असा प्रयत्न करणारा व्यक्तीच एके दिवशी निश्चितच यशस्वी होतो. मित्रांनो, यशापर्यंत पोहोचण्याचा हा सगळ्यात मोठा नियम असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रयत्न करत राहा, संघर्ष करत राहा, एके दिवशी तुम्ही निश्चितच यशस्वी होणार, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.